गणेश चतुर्थीला राज्याबरोबरच देशभरामध्ये गणरायाचं मोठ्या थाटात स्वागत करण्यात आलं आहे. पुढील 10 दिवस गणरायाचा पाहुणचार अगदी उत्साहात साजरा होणार. याच माध्यमातून लोकशास्त्र न्यूजच्या कार्यालयातील गणपती बाप्पाच्या आगमनानंतर पहिलाच आरतीचा मान महिला बॉडी बिल्डर स्नेहा कोकणे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळी त्यांनी लोकशास्त्र न्यूजच्या माध्यमातून तमाम नाशिककरांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सर्वांगी सुंदर शेंदुराची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, पोरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रनामाचा वाटपाहे सुना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे शुभ वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
लोकशास्त्र न्यूजसाठी दिशा कडनर, सातपूर.
जय जिजाऊ. आज लोकशास्त्र ह्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा देते आणि गणेशाच्या चरणी आज जेव्हा आम्ही ऑफिसमध्ये आलो, आरती केली आणि गणेशाच्या चरणी मी प्रार्थना देखील केली आहे की आज जे समाजामध्ये समाजकंटक जे महिला मुलींवरती जे अत्याचार करतात, चुकीची वागणूक देतात, अशा नराधमांचा मुळासकट नाश कर अशी मी गणपती चरणी प्रार्थना केली आहे. आणि पुन्हा एकदा न्यूज शस्त्र चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.